वसई पश्चिम येथील कळंब गावामध्ये गेली अनेक वर्षापासून विजेच्या समस्येमुळे येथील गावकऱ्यांना वारंवार वीज खंडित होत असल्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतोय. याबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते आणि गावकऱ्यांनी खासदारांकडे वाढीव क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरची मागणी केली असता राजेंद्र गावित यांनी त्वरित दखल घेऊन DPDCमधनं तात्काळ निधी मंजूर करून दिला आहे.
घोलपट्टी या ठिकाणी 200 केव्ही, बीच रोड या ठिकाणी 200 केव्ही, कळंब लास्ट स्टॉप 200 केव्ही, बुधाजीनगर 200 केव्ही क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर मंजूर करून दिले आहे. याबाबत कळंब येथील गावकऱ्यांनी खासदार साहेबांचे खूप आभार मानले. या प्रसंगी किनी सहाय्यक अभियंता महावितरण राजाराम तांडेल, पंचायत समिती सदस्य नवीन दुबे, लोकसभा समन्वयक शिवसेना गोपाळ कोल्हे पाटील, नालासोपारा शहर प्रमुख शिवसेना गणेश सुळे, वसई विधानसभा प्रमुख शिवसेना उल्हास किनी, संघटक प्रमुख कोळी समाज शिवसेना योगेश घरत, कार्यकर्ते शिवसेना आदी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. NTV news Marathi, Palghar.